नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचा खूप छान असा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी 2 किलो बटाटे स्वच्छ अगोदर धुवून घेतले. नंतर यांना एका पातेल्यामध्ये पाणी घालून छान असे उकडायला ठेवले आहेत. हे जोपर्यंत आता बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण इथं साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर एका कढाईमध्ये मी अर्धा किलो साबुदाणा टाकून घेतला आहे. अगोदर स्वच्छ करून घेतला आणि नंतर मग त्याला भाजून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजायचं आहे. याचा कलर वगैरे बिलकुल काही चेंज करायचा नाही, अगदी हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. पण याला वेळ लागतो भाजण्यासाठी. जवळपास मी याला 7 ते 8 मिनिट छान असं भाजून घेतलं. भाजलेला कसा ओळखायचा, तर एखादा साबुदाण्याचा दाणा आपल्या तोंडामध्ये टाकायचा आणि तो कुरकुरीत असा आपल्या दाताखाली तुटला गेला की म्हणायचं साबुदाणा छान असा भाजला गेला आहे. गॅसची फ्लेम बिलकुल हाय फ्लेम करायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरती त्याला भाजून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर मी याला मिक्सरमधून एकदम बारीक त्याची पावडर तयार करून घेतली. नंतर चाळणीमध्ये त्याला चाळून घेतलेलं आहे आणि जे वरती राहतं त्याला आणखी एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. जर जास्तीचं राहिलं असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि थोडंसं असेल तर ते साईडला ठेवून द्यायचं आहे. एकदम छान अशी आपली साबुदाण्याची पावडर तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही. तोपर्यंत आपले बटाटे शिजून तयार झालेले आहेत. तर यांना मी थोडंसं काढून ठेवलं होतं पाण्यामधून बाहेर शिजल्यानंतर आणि याला थोडंसं थंड करून घेतलं आहे. पूर्ण थंड करायचं नाही बटाट्याला, थोडंसं गरम असतानाच आपल्याला याची साल काढून घ्यायची. नंतर आपल्याला किसणीतून किसून घ्यायचे आहेत. थोडेसे गरम असताना किसायचे का, कारण आपल्याला किसताना खूप चिकट होतात थंड झाल्यानंतर बटाटा, म्हणून थोडासा गरम असताना असा किसून घेतला का इझिली तो किसला जातो. तुम्ही पुरणाच्या गाळणीतून सुद्धा गाळून घेऊ शकता बटाट्याला. तर इथं छान असं आपला सगळा बटाटा किसून झालेला आहे. मी मोठ्या ताटामध्ये ट्रान्सफर केलेला आहे कारण आपल्याला मळण्यासाठी मोठं ताट लागणार आहे. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. जवळपास 3 ते 4 चमचे मी मीठ घातलेलं आहे आणि जवळपास हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तो मी इथं 3 चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालू शकता आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्याऐवजी तुम्ही इथं लाल मिरची पावडर सुद्धा घालू शकता. याच्यामध्ये साबुदाण्याचे जे पीठ तयार करून ठेवलं आहे ते सगळं इथं घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये आपल्याला अगोदर चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. नंतर पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये, एक वाटी भरून छोटी, आणि जेवढं पाणी लागेल जसं पाणी लागेल तसं आपल्याला इथं पाणी लावून छान असं हे पीठ जे आहे तयार करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. कारण साबुदाणा कोरडा असतो, तो फुलतो, म्हणून आपल्याला इथं पाणी लावून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता पीठ आपलं छान असं मळलं गेलं आहे. मी एकदम मस्त असं छान असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पूर्ण सगळं पीठ जे आहे ते छान सॉफ्ट असं मऊसूत झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता याला काय करायचं, एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं पाण्याचा हात लावून सेट करून घ्यायचं ते पातेल्यामध्ये पीठ. मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी 2 ग्लास गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये ही माझी ढोकळ्याची प्लेट आहे ती मी इथं ठेवून घेते. अशी प्लेट नसेल तर असं स्टँड सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यावरती हे पातेलं ठेवून झाकण लावून फुल फ्लेमवरती आपल्याला 15 ते 20 मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे, स्टीम द्यायची आहे त्याला किंवा छान असं वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटानंतर मी 5 मिनिट तसंच ठेवलं गॅस बंद केल्यानंतर आणि त्याला नंतर काढून घेतलं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही या पद्धतीने असं आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालं आहे. आता या पिठाला थोडं थोडं आपण एका ताटामध्ये वेगळं काढून घेणार आहोत. पाण्याचा हात लावून याला छान असं पिठाला मळून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट झाला पाहिजे हे पीठ, आपल्याला मळून तयार झालं पाहिजे. तर या पद्धतीनेच मी असं थोडं थोडं पीठ जे आहे ते मळून घेणार आहे आणि तेलाचा थेंबही न वापरता पाण्याचा हात लावून असा आपल्याला याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता पापड तुम्हाला ज्या आकाराचा हवा आहे त्या पद्धतीने इथे छोटे छोटे याचे उंडे तयार करून घ्या. तर मी असे इथं 2-4 उंडे तयार करून घेत आहे सुरुवातीला आणि तुम्हाला पापड सुद्धा लगेच दाबून दाखवणार आहे, करून दाखवणार आहे. तर इथं मी पुरी मेकर घेतला आहे. हे माझं पुरी बनवण्याचं मशीन आहे किंवा याला पुरी मेकर म्हणतात. तर इथं त्याच्यावरती आपल्याला बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती उंडा ठेवायचा, वरतून आणखीन एक बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे. मी कापून घेतला आहे असा बटर पेपर आणि छान असं प्रेस करून दाबून आपल्याला छान असा पापड तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती इझिली हा पापड तयार होतो, एकदम मस्त असा. जर असं बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्याऐवजी प्लॅस्टिकचा पेपर वापरू शकता. जे आपल्या किराणा मालासोबत ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या येतात ना, त्याची एखादी प्लॅस्टिकची पिशवी कट करून असे 2 पीस तयार करू शकता तुम्ही. आणि मी इथे एक मोठा प्लॅस्टिकचा पेपर किंवा प्लॅस्टिकची शीट इथं आथरून घेतलेली आहे. त्याच्यावरती हे पापड जे आहे ते आपल्याला सुकवायला ठेवायचे आहेत आणि ह्या पापडांना मी इथं फॅनच्या हवेला सुकवणार आहे. 2 दिवसात छान असे सुकले जातात. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही नक्की आवर्जून त्याला उन्हामध्येच वाळत घाला, कारण मी इथं फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे माझ्याकडे काही उन्हाची सोय नाहीये, तर मी इथं याला फॅनच्या हवेलाच वाळत घालणार आहे. मला मुलं सुद्धा थोडी मदत करत आहेत. मोठा मुलगा टाकत आहे पापड आणि छोटा मुलगा त्याला दाबून देत आहे पुरी मेकरमधून. पाहू शकताय खूप एन्जॉय करतोय तो, त्याला खूप आवडतं असं करायला. मोठ्या मुलाला नाही आवडत, त्याला मी बळजबरीने बसवलेलं आहे करण्यासाठी. मी छोटे छोटे त्यांना बॉल तयार करून देत आहे उंडे. आणि या पद्धतीने असे आम्ही पापड सगळे तयार केले. यांना मस्त असं फॅनखाली 2 दिवस वाळवलेलं आहे आणि 2 दिवसानंतर थोडंसं ऊन येतं माझ्या गॅलरीमध्ये, त्याला थोडंसं मी 1-2 तास त्यांना ऊन दिलेलं आहे, कारण आपण यांना वर्षभर स्टोअर करून ठेवणार असतो, मग त्यांना थोडंसं ऊन देणं खूप गरजेचं असतं. तर म्हणून मी याला थोडंसं ऊन देऊन यांना असं वाळवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता मी इथे तुम्हाला थोडेसे पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. या पापडांना 2 वर्ष काहीच प्रॉब्लेम येत नाही. ऊन दाखवल्यानंतर 2 वर्ष पापडाला आळी नाही लागत, जाळी नाही लागत, काहीच लागत नाही. तर इथं मी शेंगदाण्याचं तेल गरम केलेलं आहे. उपवासाला शेंगदाण्याचं तेल खातो आम्ही, तर ते गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पापड मी तुम्हाला फ्राय करून दाखवत आहे. पाहू शकता किती छान असे पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार होत आहेत. खूप सुंदर होतात. मी थोडेसेच फ्राय करणार आहे, कारण आज काही कोणाला उपवास नाही, पण व्हिडिओसाठी थोडेसे मी इथे तुम्हाला फ्राय करून दाखवते. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. आपल्या चॅनलवर खूप सगळ्या उन्हाळा recipe आहेत, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तुम्हाला आणखी कुठल्या recipe पाहायला आवडतील आपल्या चॅनलवरती त्या प्लीज मला कमेंट करून कळवा, त्या मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर इथे सगळे पापड आपले तळून झालेले आहेत. मी हाताने स्वतः एक पापड तोडून दाखवला तर तुम्ही पाहू शकता एकदम असा खुसखुशीत झाला आहे आणि हाताला तेलाचा थेंब सुद्धा लागलेला नाही. आणि तुम्ही पापडाची साईज सुद्धा पाहू शकता. धन्यवाद. बाय.